नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आता पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा सातारा सुपरफास्टमध्ये.
खरं तर राजकारणात राहून उत्तमपणे समाजकारण कसं करू शकतो याचा आदर्श म्हणजे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील वहागाव येथील सरपंच संग्राम पवार. संग्राम पवार हे सध्या वहागावचे आदर्श सरपंच म्हणून अत्यंत उत्कृष्ट काम करतायत. मात्र त्यांनी एक अत्यंत आगळा आणि वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. तो आहे पहिली ते दहावी विद्यार्थ्यासाठी अत्यंत अल्पदरात वह्या पुरवण्याचं. खरं तर वहागाव, घोणशी यासह या परिसरातील बारा ते पंधरा गावातील गरजू विद्यार्थ्यांना अत्यंत अल्पदरात म्हणजेच मोठमोठ्या कंपन्याकडून वह्या खरेदी करून त्याच दरामध्ये ते या सर्वांना सेवा पुरवण्याचं काम करतायत. खरं तर मूळ किमतीपेक्षा जवळजवळ पस्तीस टक्के या ठिकाणी पालकांना याचा फायदा होतो आहे. राजकारणात एक आदर्श सरपंच म्हणून काम केलेले संग्राम पवार यांनी केलेला हा उपक्रम नक्कीच महाराष्ट्रातील इतर सरपंचांना दिशादर्शक आहे.
आता ग्रामीण भागातील अ, पालकांची महत्त्वाची समस्या आहे की विद्यार्थ्यांचं जे अकॅडमिक साहित्य आहे, वही असतील, पेन असतील किंवा इतर पुस्तकं असतील, याच्यामध्ये बराच खर्च जातो आणि ग्रामीण भागातील पालकांना विद्यार्थ्यांचा हा खर्च परवडत नाही, म्हणून त्यांना कुठंतरी त्यांच्या संसाराला हातभार लागावा म्हणून आम्ही हा उपक्रम मागच्या वर्षीपासून चालू केलेला आहे. आपण अ, स्वस्त दरामध्ये वह्या देतोय, म्हणजे कंपनीचा जो दर आहे त्या डायरेक्ट दरामध्ये अ, लोकांना आम्ही वह्या उपलब्ध करून देतोय. साधारण जी सहाशे सातशे रुपये डझनाची वही आहे ती आमच्याकडे साडेचारशे रुपये डझनामध्ये मिळते. आम्ही ना नफा ना तोटा, म्हणजे डायरेक्ट कंपनीकडून माल घेतो आणि डायरेक्ट लोकांना देत असतोय. शाळा सुरू व्हायच्या दरम्यान हा महिनाभर आमचा उपक्रम चालू असतोय. बऱ्यापैकी ग्रामीण भागातील लोक आमच्याकडे येऊन खरेदी करत असतात आणि त्यांचे एका खरेदीमागे किमान पाचशे ते सातशे रुपये वाचतात. म्हणजे समाधान जे त्यांच्या चेहऱ्यावरती असते त्याच्यातून बऱ्यापैकी पुण्य कमवल्यासारखं आम्हाला त्यातून भावना अ, मिळत असते आम्हाला.
किती गावातल्या लोकांना?
साधारण कराड ते उमरज पट्ट्यातील अ, जवळजवळ वीस तीस गावातील लोक दरवर्षी आमच्याकडे येत असतात. ह्यावेळी आता बऱ्यापैकी तालुक्यातील चाळीस पन्नास गावापर्यंत हा निरोप पोचलेला आहे आणि चाळीस पन्नास गावातून इन्क्वायरी होऊन लोक वह्या घेऊन जात आहेत. त्या बघून त्या गावातील इतर लोकंसुद्धा आमचे संपर्क साधत आहेत आणि आम्हालासुद्धा वह्या लागणार आहेत असं त्यांच्याकडून मागणी येत आहे. तशा पद्धतीच्या आम्ही वह्या इथं अवेलेबल करून देत आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी यातून फायदा घ्यावा आणि कुठंतरी लोकांची सेवा केल्याचं एक भावना आम्हाला याच्यातून निर्माण होत आहे.